राज्य मंत्रिमंडळाचा आज विस्तार झाला असून राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी नागपुरातल्या राजभवनात झालेल्या कार्यक्रमात एकोणचाळीस मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. आज तेहतीस कॅबिनेट आणि सहा राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली असून यामध्ये चार महिलांचा समावेश आहे. भाजपाच्या एकोणीस, शिवसेनेच्या अकरा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नऊ जणांचा मंत्रिमंडळात आज समावेश करण्यात आला आहे.
मी मी चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सतसत विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईल.
मी
मी राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी हसन सकीनाबी मियालाल मुश्रीफ अल्ला साक्ष शपथ घेतो की
मी
मी चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी गिरीश गीता दत्तात्रय महाजन ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी गुलाबराव रेवाबाई रघुनाथ पाटील ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी गणेश रामचंद्र नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी दादाजी रेश्माबाई दगडू भुसे ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी धनंजय रुक्मिणीबाई पंडितराव मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी मंगल प्रभात गुमानमल लोढा ईश्वर साक्ष कृत्वा अहं शपथ करितु करोमि यत्.
मी
मी उदय स्वरूपा रवींद्र सामंत ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी जयकुमार नयनकुवर जितेंद्र सिंह रावल ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की
मी अतुल लीलावती मोरेश्वर सावे ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी अशोक जनाबाई रामाजी उईके ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी शंभूराज विजयादेवी शिवाजीराव देसाई ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी ॲडव्होकेट आशिष मिनल बाबाजी शेलार ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी दत्तात्रय गिरिजाबाई विठोबा भरणे ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी अदिती वरदा सुनील तटकरे ईश्वर साक्ष शपथ घेते की
मी
मी शिवेंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंह राजे भोसले ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी ॲडव्होकेट माणिकराव सरस्वती शिवाजीराव कोकाटे ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी जयकुमार कमल भगवानराव गोरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी नरहरी सावित्रीबाई सीताराम झिरवाळ ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी संजय सुशीला वामन सावकारे ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी संजय शकुंतला पांडुरंग शिरसाट ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी मी प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी
मी भरतशेठ विठाबाई मारुती गोगावले ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी मकरंद सुमन लक्ष्मणराव जाधव पाटील ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी आकाश सुनीता पांडुरंग उपाख्य भाऊसाहेब फुंडकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की
मी
मी प्रकाश सुशीलादेवी आनंदराव आबिटकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की
माधुरी मिसाळ, आशिष जयस्वाल, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर, इंद्रनील नाईक आणि योगेश कदम या सहा जणांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मंत्रिमंडळ विस्तार नागपुरात होण्याची ही एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरची पहिलीच वेळ आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूर इथे झाला होता.